रविवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रभूचे प्रकटीकरण सोहळा. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले पवित्र वाचन. राजा हेरोदच्या अमदानात यहुदिया प्रांतातल्या बेथलेहेम येथे येशूचा जन्म झाला. त्याच्या जन्मानंतर काही मागी लोक पूर्वीकडून येरुसलेम येथे आले आणि विचारपूस करू लागले, यहुदांचा राजा जन्माला आला आहे, तो कुठे आहे? आम्ही त्याचा तारा उगवलेला पाहिला, म्हणून त्याला मुजरा करायला आम्ही आलोत. हे ऐकताच हेरोद आणि त्याच्याबरोबर सारे येरुसलेम घाबरून गेले. त्याने यहुद्यांचे प्रमुख पुरोहित व शास्त्री जमवले आणि त्यांना विचारले, ख्रिस्ताचा जन्म कुठे व्हायचा आहे? यहुदातल्या बेथलेहेम येथे, ते म्हणाले, कारण प्रवक्त्याने लिहिले आहे, यहुदा प्रांतातल्या बेथलेहेमा, यहुदाच्या सत्ताधीशापेक्षा तू मुळीच कनिष्ठ नाहीस, कारण तुझ्यातूनच एक नेता उदयास येईल आणि तो माझ्या इस्रायल लोकांचा प्रतिपालक होईल. मग हेरोदाने त्या पूर्वीकडल्या मागी लोकांना गुपचूप बोलावून घेतले आणि तारा नक्की केव्हा दिसू लागला याची वेळ विचारून घेतली. नंतर त्यांना बेथलेहेमाला जाण्यास सांगून तो म्हणाला, तुम्ही जा आणि त्या बाळाचा बारीकपणाने शोध करा. त्याचा पत्ता लागला की मला खबर द्या, म्हणजे मी पण येऊन त्याला मुजरा करीन. राजाच्या सांगण्याप्रमाणे ते निघाले. जाता जाता त्यांना पूर्वी जो तारा पूर्वेस उगवलेला दिसला होता तो पुन्हा दिसू लागला. तो त्यांच्या पुढे पुढे जात होता. मग जेथे ते बाळ होते तेथे तो वर थांबला. तारा पाहून त्यांना खूपच आनंद झाला. ते घरात गेले तेव्हा ते बाळ आपली आई मरिया हिच्याजवळ असलेले त्यांना आढळले. बाळाच्या पायावर डोके ठेवून त्यांनी त्याला नमन केले. आपल्या थैल्या सोडून त्याला सोने, ऊद व गंधरस यांचे नजराणे दिले. मग हेरोदाकडे परत जाऊ नका अशी स्वप्नात सूचना मिळाल्यानंतर ते दुसऱ्या वाटेने आपल्या देशास निघून गेले.
चिंतन. आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणाचा सोहळा साजरा करीत आहोत. पूर्वी ख्रिसमस सोहळा साजरा होण्याअगोदर पूर्वीकडील ख्रिस्ती सहा जानेवारीला प्रकाशाचा सण साजरा करायचे. त्यानंतर चौथ्या शतकामध्ये ख्रिसमस सोहळा साजरा होऊ लागला. प्रभू येशू जगाचा प्रकाश आहे आणि प्रकटीकरणाच्या सोहळ्यामध्ये प्रभू येशूचे संपूर्ण जगाला जगाचा प्रकाश म्हणून प्रकटीकरण करण्यात आले. बाप्तिस्मा साक्रामेंत स्वीकारलेल्यांना पश्चिमेकडून सर्व दिशेला नेले जाईल म्हणून बाप्तिस्मा प्रकाशाचे साक्रामेंत गणले गेले. पूर्वीकडून आलेले मागी लोक त्याचे प्रतिनिधित्व करतात. पूर्वीकडे त्यांना तारा दिसला आणि त्यावरून ते नव्याने जन्मलेल्या यहुदांच्या राजाला नमन करायला आले. येशू बाळाला भेटल्यानंतर मागी लोक त्याला सोने, ऊद व गंधरस अर्पण करतात. सोने दर्शविते की ख्रिस्त राजा आहे. ऊद ख्रिस्ताचे देवतत्व आणि महायाजक म्हणून त्याची भूमिका दर्शविते आणि गंधरस ख्रिस्ताच्या मृत्यू आणि मानवी स्वभावाच्या भूमिकेचे प्रतिनिधित्व करते. प्रभू येशूच्या प्रकटीकरणानंतर आपल्यासाठी प्रकाश म्हणजे येशू ख्रिस्त. जेथे प्रभू येशू येतो तेथे प्रकाश येतो. प्रभू ख्रिस्ताच्या प्रकाशाने न्याहून निघाल्यानंतर मागी लोक दुसऱ्या वाट्याने प्रकाशाच्या वाटेला आपल्या देशास निघून गेले. देवाला भेटून गेलेला माणूस अंधाराच्या मार्गाने परत जात नाही, तर प्रकाशाच्या मार्गाने परत जातो.